नमस्कार, मी दिशा कुरळकर, कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मराठी हा विषय शिकवते मी. मी तुमच्यासमोर बापूजींना उद्देशून सिसिलिया कार्व्हालो यांची ही कविता वाचणार आहे. आज आपण जरा काही झालं तर लगेच आपण हमरी तुमरीवरती येतो. एक धक्का लागला की तूने मेरे को धक्का क्यों मारा, म्हणून आपण लगेच हात उगारतो. पण आपल्यामध्ये असा एक माणूस होऊन गेला की ज्याने अहिंसावादी होऊन भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं होतं. पण आज जर बापूजी असते तर बापूजींना काय वाटलं असतं, ही सिसिलिया कार्व्हालो यांची ही कविता. तुमच्या दांडी यात्रेची लागू पडेल म्हणता मात्रा, तुमच्या दांडी यात्रेची लागू पडेल म्हणता मात्रा, छे, दांडुके घेऊनच काढतील यात्रा. तुम्ही आरंभ केला चिमूटभर मीठ हातात घेऊन, तुम्ही आरंभ केला चिमूटभर मीठ हातात घेऊन, आज मिठाचे माठ दूर सारीत दूर सारीत बसलेत सारे अरुणी होऊन. बुजवून टाकतील सारी मिठागरं धांगा टाकीत जाणण्यासाठी, बुजवून टाकतील सारी मिठागरं धांगा टाकीत जाणण्यासाठी, मिळणार नाही तुम्हाला वाट, रस्तोरस्ती उभे आहेत घसाड्या आवाजात गाणारे भाट, रस्तोरस्ती उभे आहेत घसाड्या आवाजात गाणारे भाट. आता कित्येक सुजल्या पावलात साचलंय मीठ, आता कित्येक सुजल्या पावलात साचलंय मीठ, आणि किडकिडीत झाल्या देहात साखर. तुमच्या सत्याग्रहासाठी मिळणार नाही मिठाची चिमूट, तुमच्या सत्याग्रहासाठी मिळणार नाही मिठाची चिमूट, उगारलेली आहे रस्ता रस्त्यावर मूठ. अर्धनग्न गरिबाला बघून तुम्ही चंग बांधला, अर्धनग्न गरिबाला बघून तुम्ही चंग बांधला कमीत कमी कपडे वापरण्याचा. तशाच वेशात जिंकली तुम्ही गोलमेज परिषद, आज त्या गोलमेजाचे झालंय रॅम्प फॅशन शोसाठी. हे एक बरं झालंय, हे एक बरं झालंय की अर्धनग्न श्रीमंतांना पाहून नेत्यांनी स्वतःला घेतलंय अंगभर झाकून. हे एक बरं झालंय, अर्धनग्न श्रीमंतांना पाहून नेत्यांनी स्वतःला घेतले अंगभर झाकून, मात्र कुपोषित व अर्धपोटी जनता पाहून यांच्या पोटाचे घेर कमी झाले असते तर आणखी बरं झालं असतं. मात्र कुपोषित व अर्धपोटी जनता पाहून यांच्या पोटाचे घेर कमी झाले असते तर आणखी बरं झालं असतं. बापूजी, बापूजी, आज तुम्ही असता तर क्षणोक्षणी विद्ध झाला असता आणि तुमची बकरी देखील विव्हळली असती.